नमस्कार मंडळी, मी AJITA. प्रत्येकाच्या आयुष्यात मैत्रीचं स्थान फार मोठं असतं ना? माझ्या पण आयुष्यात आहे. माझे थोडे फ्रेंड आहेत, पण ते माझ्या अत्यंत हृदयाजवळचे आहेत. त्यांच्याशिवाय मी राहू शकत नाही आणि अर्थातच माझ्याशिवाय तेही. त्यापैकीच ही एक ग्रेट मैत्रीण. हो, ग्रेटच आहे, कारण गेली 23 वर्ष सिव्हिल हॉस्पिटलला स्टाफ म्हणून त्या नोकरी करत आहेत. सिनियर सिस्टर आहे ना, प्रचंड जोखमीचं काम. आज त्यांच्या घरी जाण्याचा योग आला. इतकी मोठी जबाबदारीची नोकरी असताना सुद्धा घर खूप छान सजवलेलं होतं. ही बघा त्यांच्या ट्रॉफीज, अपेक्षेप्रमाणे किंवा त्याहीपेक्षा जास्त ट्रॉफीज तिथे होत्या.
नवदुर्गा सत्कार.
अर्थातच एवढा मोठा जबाबदारीचा जॉब असल्यावर हे इतकं काम होणारच. मॅडमना गाण्याचा प्रचंड छंद आहे, म्हणजे गाण्याशिवाय त्या राहूच शकत नाहीत.
प्रीत बहरली, कळी हळूच उमलली, वेदना सुखावली, हासली तुझ्या सवे हो. मीच झाले अशा रेशमी.
छान रियाज करतात अगदी मनापासून. हे पहा.
हे बघ AJITA, माझ्याकडे किती पुस्तकं आहेत. हे बघ, हे बघ,
ओ my God, खूप वाचन करता मॅडम.
हे बघ.
Oh my God, Napoleon, अरे वा, अव्वा,
Napoleon चरित्र, इलॉन मस्क, भगवद्गीता,
वा मॅडम, तुमच्याकडे कलेक्शन खूप.
भरपूर आहे. हे बघ.
अव्वा,
वाचनाचं किती सुंदर कलेक्शन आहे. आज मला समजलं आणि उमजलं की यांचे विचार इतके सुंदर का आहेत.
अरे वा,
हे पहा, ही अजून कला त्यांच्याकडे आहे.
अव्वा मॅडम, किती छान आहे चित्रकला तुमची.
खूप छान ड्रॉइंग करतात, वारली पेंटिंग.
स्वतः केलात, किती छान मॅडम.
आम्ही मुलाबाळांच्या जबाबदारीतून थोडेफार मोकळे झालेले पालक असतो ना, आम्ही मैत्रिणी लहान मुलींसारख्या मज्जा करतो. किती गप्पा मारतो, किती गोष्टी शेअर करतो एकमेकींना. छान वाटतं असं आपल्या घरी आपली मैत्रीण आली की. तसंच मॅडमचं झालं होतं. संध्याकाळची वेळ होती, दिवे लागण्याची, म्हणून मॅडमनी दिवा लावायला घेतला. खूप छान प्रसन्न वाटत होतं. अगदी मोकळेपणाने मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी होते. छान वाटत होतं मला. ही श्रद्धा भक्ती आपल्याला बळ देत असते.
सर्व छान होऊ दे.
त्यानंतर मला चहा नको हवा होता, म्हणून त्यांनी माझ्यासाठी खास पौष्टिक लाडू केले.
बदाम, खारीक, शेंगदाणे बरंच काय काय टाकलं होतं आणि मी एकच छोटासा खाईन म्हणून हा भला मोठा लाडू त्यांनी बनवला आणि मला खायला दिला. माझ्या मैत्रिणीसारखाच तो लाडू गोड खूप छान होता. त्यानंतर आमच्या खूप गप्पा झाल्या, खूप चांगल्या चांगल्या विचारांची देवाणघेवाण झाली, अगदी नेहमीप्रमाणे. मॅडम खूप छान अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि त्या मनापासून इतरांना खूप छान प्रोत्साहन देत असतात. मॅडमबद्दल मला खूप अभिमान आहे.
ये रे घना ये रे घना.
आम्ही गाणी गायली आणि पहिल्यानेच गेलेले असल्यामुळे मॅडमनी मला खूप छान गिफ्ट दिलं आणि मग मी निघाले अत्यंत समाधानाने. Friends are oxygen, बरोबर? Thank you, thank you so much.